सर्वांना दंडवत प्रणाम. आजच्या संतवाणी कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांचं स्वागत आहे. आज आपण भगवद्गीता पठण, श्लोक पठण करणार आहोत. भगवद्गीता पठणाची सुरुवात पूर्वी मंगलाचरण अजय भावसार प्रभूजी म्हणणार आहेत. प्रभूजी, आपलं स्वागत आहे.
हरे कृष्णा. ओम अज्ञान तिमिरान्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेह श्रीगुरो श्रीयुतपदं कमलं श्रीगुरुं वैष्णवांशं श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहित कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्विचात्त. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधू जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनी इति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. श्री कृष्ण जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आजच्या गीता पठणामध्ये अध्याय 3 श्लोक क्रमांक 23. यदि हि अहं न वर्तयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मा वर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. अर्थ आहे, यदि जर, ही निश्चितच, अहम मी, न नाही, वर्तेयम या प्रकारे आचरण, जातू केव्हाही, कर्मणी विहित कर्मांचे पालन करण्यामध्ये, अतंद्रित काळजीपूर्वक किंवा सावधान होऊन, मम माझे, वर्त्म मार्ग, अनुवर्तन्ते अनुसरण करतील, मनुष्याः सर्व मनुष्य, पार्थ हे पृथापुत्रा, सर्वशः सर्व प्रकारे. अर्थ, कारण जर मी नियत कर्मांचे पालन काळजीपूर्वक केले नाही तर हे पार्थ, सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचे अनुसरण करतील.
तात्पर्य, आध्यात्मिक जीवनातील प्रगतीकरता सामाजिक शांततेचा जर समतोल राखावायचा असेल तर प्रत्येक सुसंस्कृत व्यक्तीसाठी परंपरागत असे कौटुंबिक नियम आहेत. जरी असे नीतिनियम भगवान श्रीकृष्णांसाठी नसून बद्ध जीवांसाठी असले तरी ते धर्माचे संस्थापन करण्यासाठी अवतरित झाले होते, म्हणून त्यांनी सर्व नियमांचे पालन केले. अन्यथा ते सर्वश्रेष्ठ अधिकारी असल्यामुळे सामान्य लोकांनी त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले असते. श्रीमद भागवतावरून आपल्याला समजतं की भगवान श्रीकृष्ण गृहस्थाश्रमीयाने पाळावयाच्या सर्व धार्मिक कर्तव्यांचे पालन करीत होते. हरे प्रभूजी.
हरे कृष्ण, दंडवत प्रणाम प्रभू. श्लोक संख्या 24, अध्याय तिसरा. उत्सीदेयुः इमे लोकाः न कुर्यां कर्म चेदहं संकरस्य च कर्ता स्यामुपान्यहम् इमाः प्रजाः. उत्सीदेयुः नष्ट होतील, इमे हे सर्व, लोकाः लोक जग, न नाही, कुर्याम आचरण केले, कर्म नियत कर्मे, चेत जर, अहम मी, संकरस्य अनावश्यक प्रजा, च आणि, कर्ता उत्पन्न करणारा, स्याम होईन, उपहन्याम विनाश करणारा, इमः या सर्व, प्रजाः जीव. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रह लोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. तात्पर्य, वर्णसंकर म्हणजे अनावश्यक लोकसंख्या होय, जो सामान्य समाजाची शांतता भंग करतो. या सामाजिक शांततेचा प्रतिबंध करण्यासाठी शास्त्रप्रमाणित नीतिनियम आहेत, ज्यामुळे प्रजा आपोआप शांत आणि जीवनातील आध्यात्मिक प्रगतीकरिता संघटित होऊ शकते. जेव्हा भगवान कृष्ण अवतरित होतात तेव्हा स्वाभाविकपणे ते अशा विधिविधानांचे पालन करतात, कारण त्यांच्या अशा महत्वाच्या कृत्यांची गरज आणि प्रतिष्ठा राखावयाची असते. भगवंत हे सर्व जीवांचे पिता आहेत आणि जर सर्व जीवांची दिशाभूल झाली तर प्रत्यक्षपणे त्याची जबाबदारी भगवंतांकडेच आहे. म्हणून जेव्हा अशा नियामक तत्वांविषयी सर्वसाधारणपणे अनादर निर्माण होतो तेव्हा समाजामध्ये सुधारणा करण्यासाठी स्वतः भगवंत अवतरित होतात.
तरी सुद्धा आपण काळजीपूर्वक जाणले पाहिजे की जरी आपल्याला भगवंतांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे तरी आपण त्याचे अनुकरण करू शकत नाही. अनुसरण आणि अनुकरण या कृती एकाच पातळीवरच्या नाहीत. ज्याप्रमाणे भगवंतांनी आपल्या बाल्यावस्थेत गोवर्धन पर्वत उचलला त्याचप्रमाणे त्यांचे अनुकरण करू शकत नाही. असे करणे कोणत्याही मनुष्याला शक्य नाही. आपल्याला भगवंतांच्या उपदेशांचे पालन केले पाहिजे, पण केव्हाही आपण त्यांचे अनुकरण करू शकत नाही. श्रीमद भागवत स्कंद 10 33वा अध्याय श्लोक संख्या 30 आणि 31. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. नैतत् समाचरे चातु मनसपि हि ह्यनीश्वरः विनश्यति आचरन् मौढ्यात् यथारूढो अभिजामिषम्. ईश्वरां वचा सत्यं तथैव चारितं क्वचित् तेषां यत् स्ववाचो युक्तं बुद्धिमांस तत समाचरेत. मनुष्याने भगवंत आणि त्याच्या प्रामाणिक अधिकृत सेवकांच्या केवळ आदेशांचे पालन केले पाहिजे. त्यांचे उपदेश आपल्यासाठी सर्व दृष्टीने हितकारकच आहेत असतात आणि कोणताही बुद्धिमान मनुष्य त्या उपदेशांचे पालन जसे आहे तसे करेल. तथापि मनुष्याने त्यांचे कृत्याचे अनुकरण करण्याचा प्रयत्नांपासून सावधानता राखली पाहिजे. भगवान शिवांचे अनुकरण करण्यामध्ये व्यक्तीने विषाचा समुद्र पिऊ नये. ईश्वर किंवा जे वास्तविकपणे चंद्र सूर्याच्या हालचालीवर नियंत्रण करतात त्याचा विचार आपण श्रेष्ठ म्हणून नेहमी केला पाहिजे. असा शक्तिहीन मनुष्य महाशक्तिमान ईश्वरांचे अनुकरण करू शकणार नाही. भगवान शंकरांनी महासागरा इतके विष प्राशन केले, पण सामान्य मनुष्याने अशा विषाचा एक थेंबही प्राशन केला तरी त्याचा मृत्यू होईल. भगवान शिवाचे अनेक भोंदू भक्त आहेत जे गांजा आणि तत्सम मादक द्रव्यांचे सेवन करत असतात, पण भगवान शिवांच्या कृत्यांचे अनुकरण करीत असताना ते विसरतात की अशा अनुकरणामुळे ते मृत्यूच्या तोंडात जात आहेत. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचे काही भोंदू भक्त आहेत जे भगवंतांच्या रासलीला किंवा प्रेमनृत्य यांच्याद्वारे भगवंताचे अनुकरण्यास प्राधान्य देतात, परंतु ते लोक विसरतात की गोवर्धन पर्वत उचलण्यास आपण असमर्थ आहोत. म्हणून मनुष्याने सामर्थ्यशाली व्यक्तींचे अनुकरण करण्यापेक्षा त्यांच्या केवळ उपदेशांचे पालन करणे हेच उत्तम आहे. तसेच मनुष्याने योग्यतेशिवाय त्यांचे स्थान धारण करण्याचा प्रयत्न करू नये. आजकाल भगवंतांची शक्ती नसणारे तसे अनेक तथाकथित अवतार आढळून येतात.
श्लोक संख्या <clears throat> 25. स्वतः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारता कुर्यात् विद्वान तथा असक्तः चिकीर्षो लोक संग्रहम. कुर्वन्ति ते करतात, भारत हे भरत वंशजा, कुर्यात केले पाहिजे, विद्वान विद्वान किंवा ज्ञानी मनुष्याने, तथा त्याप्रमाणे, असक्त आसक्तरहित आसक्तिरहित, चिकीर्षु नेतृत्व करू इच्छिणारे, लोकसंग्रहम सामान्य जनांचे लोकांचे. ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळांच्या आसक्तीने आपले कर्म करीत असतात, त्याचप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरिता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. तात्पर्य, कृष्ण भावना भावित असलेली व्यक्ती व कृष्ण भावना भावित नसलेली व्यक्ती यामध्ये त्यांचा भिन्न इच्छानुसार भेद केला जातो. कृष्ण भावना भावित व्यक्ती कृष्ण भावनेच्या प्रगतीसाठी अयोग्य अशी कोणतीही गोष्ट करीत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा भौतिक कर्मांमध्ये अतिशय आसक्त असणाऱ्या अज्ञानी व्यक्तीप्रमाणेच कर्म करतो, परंतु तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी असे कर्म करतो. तर अज्ञानी व्यक्ती आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी असे कर्म करत असते. म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्तीने कर्म कसे करावे आणि कर्मफळ कृष्ण भावनेच्या हेतुप्रित्यर्थ कसे उपयोगात आणावे हे सामान्य लोकांना दाखविणे आवश्यक आहे. हरे कृष्ण.
खूप छान प्रभूजी.
हरे कृष्ण. भगवद्गीता 3.24. न बुद्धिभेदं जनयेद ज्ञानं कर्म संगिनाम जोषयेत् स सर्व कर्माणि विद्वान युक्त समाचरण. न नाही, बुद्धिभेदम बुद्धीचे विचलन, जनयेत त्याने करावे, अज्ञानाम अज्ञानी लोकांच्या, कर्मसंगीनाम सकाम कर्मांमध्ये आसक्त असलेल्या, जोषयेत नियुक्त किंवा नियोजित करावी, सर्व सर्व कर्माणी कर्मे, विद्वान ज्ञानी किंवा विद्वान व्यक्ती, युक्त युक्त व्यस्त, समाचरण आचरण करून. नियमित कर्मांच्या फळांवर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबविण्यास प्रेरित करू नये. त्या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांच्या किंवा कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. तात्पर्य, वेदेश्च सर्वे हरेर एवं वेद्यः हाच सर्व वैदिक कर्मकांडांचा अंतिम उद्देश आहे. सर्व कर्मकांडे, सर्व प्रकारचे यज्ञ, भौतिक कार्याविषयीच्या संपूर्ण मार्गदर्शनासहित जे काही वेदांमध्ये आहे त्या सर्वांचा उद्देश जीवनाचे अंतिम ध्येय असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना जाणून घेणे हा आहे. बद्ध जीव इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काहीच जाणत नसल्यामुळे ते त्याच उद्देशाने वेदाध्ययन करतात. परंतु वैदिक कर्मकांडांच्या नियमांतर्गत इंद्रिय तृप्ती आणि सकाम कर्मे केल्यामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावना प्रेत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मापासून विचलित करू नये किंवा त्यांच्या बुद्धिभेद करू नये, तर सर्व कर्माचे फळ श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये कसे अर्पण करता येते हे आपल्या आचरणाद्वारे दाखवून द्यावे. कृष्ण भावना भावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की ज्याद्वारे इंद्रिय तृप्तीकरिता कर्म करणारा अज्ञानी मनुष्य कर्म कसे करावे आणि आचरण कसे करावे हे जाणू शकेल. जरी अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेल्या मनुष्य वेदोक्त कर्मकांडांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडांचे पालन करण्याची आवश्यकता नाही, कारण विहित कर्मांचे पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे होऊ शकते. हरे कृष्ण.
खूप छान माताजी.
हरे कृष्ण. सगळ्या वैष्णवांना दंडवत प्रणाम. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. शब्दार्थ, प्रकृते प्रकृतीच्या, क्रियमाणानी केली जाणारी, गुणेह गुणाद्वारे, कर्माणि कर्मे, सर्वशः सर्व प्रकारच्या, अहंकार विमूढ मिथ्या अहंकारे मोहित झालेल्या, आत्मा आत्मा, करता करता, अहम मी, इति असे, मन्यते मानतो. अर्थ, मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेल्या आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणाद्वारे कर्म केली जातात. तात्पर्य, कृष्ण भावना भावित मनुष्य आणि भौतिक भावनेने प्रभावित झालेल्या मनुष्य असे एकाच प्रकारचे कार्य करणारे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात.
परंतु त्यांच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याला मिथ्या अहंकाराच्या भावनामुळे दृढ विश्वास असतो की आपणच सर्व गोष्टीचे कर्ता आहोत. त्याला माहीत नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंताच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी तो कृष्णाच्या नियंत्रणाखाली कार्य करीत असतो याचे देखील त्याला ज्ञान नसते. मिथ्या अहंकारी मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सर्व श्रेय स्वतःकडेच घेत असतो आणि हेच त्याच्या अज्ञानाचे लक्षण आहे. त्याला माहीत नसते की आपले स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंताच्या आज्ञेनुसार कार्य करण्याच्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपली शारीरिक आणि मानसिक कार्ये कृष्ण भावनेने श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये नियुक्त करणे अत्यावश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश अर्थात इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. अशा मनुष्याने आपल्या इंद्रिय तृप्तीकरिता दीर्घकाळ इंद्रियांचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णाची असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधाचे विस्मरण होते. हरे कृष्णा.
खूप छान होतं जी.
हरे कृष्णा. तत्त्ववित्तु महाभावो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. अर्थ, तत्ववित्त परम सत्य जाणारा, तू परंतु, महाभाव हे महाभाव अर्जुन, गुणाकर्म भौतिक प्रभावाखाली करण्यात आलेली कर्मे, विभागयो भेद, गुणा इंद्रिये, गुणेषु इंद्रिय तृप्तीमध्ये, वर्तनते रत होतात, इति याप्रमाणे, मत्वा मानून, न नाही, सज्जते आसक्त होतो. हे महाभाव अर्जुन, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य इंद्रियामध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिमय कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. तात्पर्य, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य प्राकृतिक संगतीमुळे होणारी आपली विचित्र अवस्था जाणतो. तो जाणतो की आपण भगवान पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांचे अंश आहोत आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असू नये. आपण स्वरूपतः सच्चिदानंद भगवंताचे अंश असून कोणत्या तरी कारणास्तव जीवनविषयक भौतिक संकल्पनेमध्ये गुरफटलो गेलो आहोत. तसेच आपल्या विशुद्ध स्वरूपात आपण आपली सर्व कर्मे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये नियोजित करावयाची असतात, हेही त्याने उत्तमपणे जाणलेले असते. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये संलग्न करतो आणि अनुषंगिक तथा अस्थायी असणाऱ्या भौतिक इंद्रियांच्या कर्मापासून तो स्वाभाविकपणेच अनासक्त होतो. आपले भौतिक बद्ध जीवन भगवंताच्या परम नियंत्रणाखाली आहे.
याचे त्याला ज्ञान असते, म्हणून तो कोणत्याही प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियामुळे विचलित होत नाही. सर्व प्रकारच्या भौतिक प्रतिक्रिया आपल्याला भगवत कृपेमुळेच प्राप्त झाल्या आहेत असे तो मानतो. श्रीमद भागवतानुसार ब्रह्म, परमात्मा आणि पुरुषोत्तम श्री भगवान ही परमसत्याची तीन स्वरूपे जाणारा मनुष्य तत्ववित्त म्हणून ओळखला जातो, कारण त्याला परमसत्याशी संबंधित आपल्या वास्तविक स्थितीचे ज्ञान असते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. उत्तमराव पाठारे प्रभूजी, आपण हँड रेस केला होता, आपल्याला म्हणायचं आहे का पुढचा 3.29?
हो, म्हणतो प्रभूजी.
म्हणा प्रभूजी.
हरे कृष्णा. प्रकृते गुण समूढा सज्जते गुण कर्मसु तात्कृत्यस्य विदोच मंदा स्मृतिसिन्न विचालयते. प्रकृते भौतिक प्रकृतीच्या गुणाद्वारे समूढा प्रकृतीच्या तादात्म्याने मूर्ख झालेला सज्जनते ते मग्न होतात. गुणकर्मसु भौतिक कार्यामध्ये तान ते अकृस्तन्न विधा अल्पज्ञानी मनुष्य मंदान आत्मसाक्षात्कारामध्ये मंद उत्सिवित ज्याला वास्तविक ज्ञान आहे न नाही विचलये विचलित करण्याचा प्रयत्न. अर्थ भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि आसक्त होतात. पण असे कर्म करणाऱ्याकडे ज्ञानाचा अभाव असल्यामुळे त्याचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानी जनांनी त्यांना विचलित करू नये. तात्पर्य, अज्ञानी व्यक्ती स्थूल भौतिक भावनेशी आपले मिथ्या तादात्म्य करतात आणि ते भौतिक उपाधींनी पूर्णपणे ग्रासलेले असतात. हे भौतिक शरीर म्हणजे प्रकृतीची एक देणगीच आहे आणि जी शारीरिक चेतनेमध्ये अत्यंत आसक्त आहे त्याला मंद किंवा आत्मज्ञान नसणारा मूढ व्यक्ती असे म्हटले जाते. अज्ञानी जन शरीरालाच आत्मा समजतात व इतराशी नातलग म्हणून शारीरिक संबंध ठेवतात. ज्या भूमीत त्यांना शरीर प्राप्त होते त्या भूमीलाच ते पूजनीय मानतात आणि ते धार्मिक कर्मकांडाच्या विधींनाच सर्व काही मानतात. अशा भौतिक उपाधीने ग्रासलेल्या मनुष्याची सामाजिक राष्ट्रीयता आणि परोपकारवाद इत्यादी कार्य असतात. अशा उपाधीच्या प्रभावाने ग्रस्त झालेल्या व्यक्ती नेहमी भौतिक क्षेत्रात गुंतलेले असतात. आपण कारण आध्यात्मिक साक्षात्कार म्हणजे एक कल्पनाच आहे असं त्यांना वाटते आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी मुळीच स्वारस्य नसते. तरीही जे आध्यात्मिक जीवनात प्रगत झाले आहे त्यांनी भौतिकतेने ग्रासलेल्या अशा व्यक्तींना विचलित करण्याचा प्रयत्न करू नये. त्यापेक्षा एखाद्याने स्वतःचे आध्यात्मिक कर्म शांतपणे करणे हेच उत्तम आहे. असे मोहित व्यक्ती अहिंसा आणि तत्सम सांसारिक परोपकारी कर्मे इत्यादी सारख्या जीवनाच्या प्राथमिक भौतिक तत्वामध्ये निमग्न होऊ शकतात. अज्ञानी मनुष्याला कृष्ण भावना भावित कर्माचे महत्व असू शकत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सल्ला देतात की आपण त्यांना विचलित करण्यामध्ये आपला मौल्यवान वेळ व्यर्थ दौडू नये. पण भगवत भक्त हे भगवंतापेक्षा दयाळू आहेत, कारण त्यांना भगवंतांचा यथार्थ हेतू समजतो. यास्तव ते या प्रकारचा धोका पत्करतात. इतकेच काय, तर ते अज्ञानी मनुष्याकडे जाऊन त्यांना कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संलग्न करण्याचा प्रयत्न करतात, कारण कृष्ण भावना भावित होऊन कर्म करणे हे मनुष्यासाठी अत्यावश्यक आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. यापूर्वी आतापर्यंत जे आपण पठण केलेलं आहे याबद्दल कोणाला काही सांगायचं असेल विश्लेषण करून तर स्वागत आहे.
नामदेव प्रभुजी.
हरे कृष्ण. आज आपण श्लोक 23 ते 29 पाहिले. मी थोडक्यात प्रत्येक श्लोकाचा एक सारांश काढलेला आहे, तो कृपया मी सांगतोय. श्लोक नंबर 23. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी नियत कर्माचे पालन केले नाही तर लोकही आपल्या नियत कर्माचे पालन करणार नाही. सामाजिक शांतता व प्रगतीसाठी परंपरागत कौटुंबिक नियम आहेत. हे नियम बद्ध जीवांसाठी आहेत, भगवंतासाठी नाही. तरी भगवंत धर्माचे संस्थापन करण्यासाठी अवतरित झाले होते, म्हणून त्यांनी सर्व नियमांचे पालन केले. म्हणून भगवंताप्रमाणे लोकसंग्रहासाठी कर्म केलेच पाहिजे. श्लोक नंबर 24. भगवंत म्हणतात, मी नियत कर्म केले नाही तर गृहलोक नष्ट होऊन अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न होईल व सर्व प्राणी मात्रांचा मी विनाशक होईल. भगवंत सर्व जीवांचे पिता आहेत. आपण भगवंताचे अनुसरण केले पाहिजे, परंतु आपण त्यांचे अनुकरण करू शकत नाही. अनुसरण व अनुकरण या कृती एकाच पातळीवरच्या नाहीत. उदाहरणार्थ, भगवंतांनी बालपणी गोवर्धन पर्वत उचलला, आपण त्यांचे अनुकरण करू शकत नाही. भगवान शंकरांनी महासागरा इतके विषप्राशन केले, आपण अशा विषाचा एक थेंब जरी घेतला तरी आपला मृत्यू होईल. म्हणून आपण फक्त भगवंताच्या उपदेशाचे पालन केले पाहिजे, म्हणजे अनुसरण केले पाहिजे.
श्लोक नंबर 25. अज्ञानी लोक फायद्याच्या लोभाने कर्म करतात. अशा लोकांना सन्मार्गावर आणण्यासाठी विद्वान माणसाने निष्काम कर्म करावे. म्हणजेच कृष्ण भावना भावित व्यक्तीने कर्म कसे करावे आणि कर्मफळ कृष्ण भावनेसाठी कसे उपयोगात आणावे हे सामान्य लोकांना सांगणे आवश्यक आहे. श्लोक नंबर 26. अज्ञानी व्यक्ती नियत कर्म फलाच्या लालसेने करतो, म्हणून विद्वान माणसाने त्याला कर्म करण्यापासून परावृत्त करू नये. उलट कृष्ण भावनेच्या विकासासाठी भक्तिभावाने कर्म करून अशा लोकांना सर्व प्रकारच्या कार्यात सामावून घ्यावे. श्लोक नंबर 27. कृष्ण भावना भावित मनुष्य आणि भौतिक भावनेने प्रभावित मनुष्य या दोघात बराच फरक आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याला अहंकार असतो, मीच सर्व गोष्टींचा कर्ता आहे असे तो मानतो. अहंकारी मनुष्याला श्रेय घेण्याची सवय असते, हे त्याच्या अज्ञानाचे लक्षण असते. त्याला माहित नसते की आपले शरीर भगवंत चालवतात, तो कृष्णांच्या नियंत्रणाखाली कार्य करतो हे देखील त्याला ज्ञान नसते. म्हणून अशा माणसाने आपले शारीरिक व मानसिक कार्य श्रीकृष्णाच्या सेवेत लावणे आवश्यक आहे. श्लोक नंबर 28. ज्ञानी मनुष्य जाणतो की आपण भगवंताचे अंश आहोत आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असू नये. तो जाणतो की भगवंत या भगवंताचा अंश असूनही कोणत्याही कारणास्तव आपण भौतिक संकल्पनेत गुरफटलेले आहोत. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावना भावित कर्मामध्ये जोडतो व तो भौतिक इंद्रियांच्या कर्मापासून आपोआप अनासक्त होतो. आपण भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे हे तो जाणतो, त्यामुळं तो कोणत्याही भौतिक प्रतिक्रियेमुळे विचलित होत नाही. श्लोक नंबर 29. जो भौतिक प्रकृतीने मोहित झालेला अज्ञानी असला एखादा मनुष्य तरी ज्ञानी पुरुषाने त्यांना विचलित करू नये, उलट त्यांना कृष्ण भावना भावित होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप छान प्रभूजी प्रवचन केलं आपण, त्याचं विश्लेषण केलेलं आहे. अजून कोणाला काही त्याबद्दल निरूपण करायचं आहे का?
दिसत नाही प्रभूजी.
ठीक आहे, आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. सर्वांनी खूप छान श्लोकांचं पठण केलेलं आहे, त्यानंतरचं निरूपण सुद्धा खूप छान झालेलं आहे. सर्वांना दंडवत प्रणाम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय. सर्व भक्तवृंद की जय. आज सर्वांना आजचा दिवस कृष्णमय जावो ही प्रार्थना.